मग हा राजीनामा खूप उशिरा आला, एकतर आधीच झाला पाहिजे होता. म्हणजे काल ABP माझाच्या हाती काही फोटोज आणि स्लाईड झाल्या आणि त्याच्यानंतर ही वेळ त्यांच्यावर आली. ही अतिशय क्रूर पद्धतीत हत्या करण्यात आली. आम्ही सगळे गेलेलो त्या ठिकाणी, त्यांच्या मुलीचं पूर्ण ऐकलं, त्यांच्या पत्नीचं ऐकलं, भावाचं ऐकलं आणि खरं तर त्याच वेळेस तो राजीनामा झाला पाहिजे होता. पण अतिशय निगरगट्ट अशी हे सरकार आहे आणि जे आपण बघतोय व्हिडिओ काढून कोणातरी दाखवला जातोय, तर ते नेमके कोण होते ज्यांना दाखवला गेला तो व्हिडिओ आणि कोणाच्या ऑर्डरनी ते करण्यात आलं. मला असं वाटतं राजीनामा जरी दिला असेल तर तो राजीनामा एक प्रकारचं नाटक आहे आणि ते आता म्हणतायत की वैद्यकीय कारणामुळे, म्हणजे ॲक्सेप्ट पण करत नाहीत. म्हणजे तुम्ही बघा इतकं हे हास्यास्पद असेल ही गोष्ट की ते म्हणतात वैद्यकीय कारणामुळे. थोडंसं जर कोणाला कॉन्शियन्स असेल तर ते म्हणतील की मी ह्याची जबाबदारी घेतो, कारण का हे जग जाहीर आहे की कोणी हे करायला लावलं, कोणाचे ऑर्डर्स होता, तो कोणाचा माणूस होता. आणि एवढंच नाही पण ह्यांचं नाव आरोपी म्हणून पण आलं पाहिजे अशी आमची मागणी आहे. ह्याच्यावर कारवाई झाली पाहिजे, खास करून या मंत्र्यांवर कारवाई झाली पाहिजे की नेमकं हे कसं झालं आणि कशामुळे झालं हे खोलपर्यंत गेलं पाहिजे. ह्यांना कोणीही पाठीशी घालण्याची गरज नाही आहे जी आपल्याला दिसून येत आहे आणि म्हणून आरोपी म्हणून त्यांचं नाव आलंच पाहिजे अशी आमची मागणी आहे. जबाबदारी, नैतिक जबाबदारी घेऊन तो राजीनामा झाला पाहिजे होता आणि आरोपी म्हणून त्यांचं नाव येणं हे गरजेचं आहे.
आमदारकीचा राजीनामा देखील काही लोक मागतायत आता, कारण फक्त मंत्रिपदाचा राजीनामा दिला असला तरी आमदारकीचा राजीनामा देखील, तुम्ही जसं म्हणता की सह आरोपी देखील झाले होते. तुमची काय मागणी असणार आमदारकीचा राजीनामा?
नाही, नक्कीच आरोपी म्हणून त्यांचं नाव आलं पाहिजे. आमदारकी म्हणजे लोकांसमोर येण्याचं पण आता ह्यांचा चेहरा राहिला नाही आहे. आणि राजीनामा देऊन परत 6 महिन्यानंतर ह्यांना परत मंत्रिपद मिळण्याची शक्यता आहे, कारण का हे सरकार दाखवण्यापुरतीच हे सगळे नाटक करेल आणि त्याच्यानंतर पुन्हा एकदा काही निष्पन्न झालं नाही म्हणून स्टेटमेंट देईल. पण म्हणून त्यांना आरोपी म्हणून त्यांना नेमलं गेलं पाहिजे. आणि स्वारगेटचा विषय असेल, हा विषय असेल, मस्साजोगचा विषय असेल, सगळीकडे आपल्याला हे होताना दिसत आहे. काय चाललंय महाराष्ट्रात? म्हणजे कायदा सुव्यवस्था राहिलाच नाही आहे. हे फक्त सत्तेसाठी हे हपापलेत. आणि जेव्हा महाराष्ट्राचा विषय येतो, महाराष्ट्राच्या प्रत्येक व्यक्तीच्या सुरक्षेचा विषय येतो, तेव्हा सगळे हात वर करत असतील तर महाराष्ट्र नेमकं कुठे जातो?